खूप छान भाजी झाली. ज्याला भूक नसेल ती बी भाजीसाठी भाकर खाईल.
आज आपण जीत वड्याची भाजी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी डाळ धुवून भिजायला घालणार आहे. त्याला 2 तास भिजून आता त्याच्यामध्ये पाणी ओतून भिजायला ठेवणार आहे 2 तास. आता आपल्या भाकरी झाल्यात, भाजी करायला घेते मी. आता खोबरं भाजायला घेते. खोबरं छान भाजून घेते. थोडंसं तेल टाकते त्याच्यावर. चांगलं गुलाबी कलर येस तोपर्यंत भाजून घेते. आता आपण वाटणासाठी खोबरं भाजून घेतलंय, काढून घेते मी. आता त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेऊ. कांदाही भाजून घेऊ आपण. कांदा थोडा भाजत आला ना, असं थोडासा सरकून धन टाकून घेते थोडंसं त्याच्यामध्येच. दोन्ही एकत्र भाजून घेऊ मग असं. हे छान भाजलंय आपलं, काढून घेते. आता आपण ह्या 2 मिरच्या टाकू भाजायला आणि थोडंसं आलं जरा भाजून घेऊ चांगलं मिरच्यांनी. ते भाजत आलं की आपण मग लसूण टाकू त्याच्यामध्ये भाजायला. भाजत आलंय, कोथिंबीर टाकून घेऊ. तेही छान भाजून घेऊ आता. आता ही थंड झालं की वाटून घेऊ आपण. हा, चला, डाळ भिजाय घातली होती ना, 2 तास झालं, त्याचं पाणी काढून घेते आणि ती वाटून घेते आपल्याला आता. मिक्सरला आबडधोबड, जास्त बी एकदम बारीक नाही करायची, थोडीशी मोठी असली तरी चालते. आता वाटून घेतलेले, वाटून झाले, काढून घेते.
डाळ आपण मिक्सरमध्ये वाटून घेतोय. आबडधोबड वाटायची, बारीक नाही लय वाटायची, जरा मोठी मोठीच ठेवायची. आणि 2 मिरच्या टाकल्यात वाटायला आणि थोडासा लसूण घेतलाय, तोही वाटून घ्यायचा त्याच्यामध्ये मिक्स करून. चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यामध्ये, मिक्स करून घ्यायचं छान पैकी. तोपर्यंत तेल तापायला ठेवते. मिरची पावडर थोडीशी टाकायची चवीनुसार, छान टेस्ट येते मग. आपण आधी मिरच्याही घातल्या होत्या ना. आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे वड्यांचे, एकदम गोल आकार नाही द्यायचा, वाकडे तिकडे चालते. तळस तोपर्यंत आता वाटण वाटून घेते, तळून होतंय तोपर्यंत.
आता ही भजी तळून झाल्यात, काढून घेते.
जिरी मोहरी टाकायची थोडीशी, फोडणीसाठी हळद, थोडीशी हिंग टाकली.
आता आपण वाटण वाटलेलं परतायला टाकून घेणार आहोत. वाटण छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये घरचा मसाला टाकलेला आहे. आपल्याला जसं तिखट लागतं तसं छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत.
मीठ टाकून घेते चवीनुसार. ना तेल सुटस तोपर्यंत परतून द्यायचं. असं आलंय, तेल सुटायला लागले, असं परतायचं चांगलं. गरम मसाला टाकून घेते, थोडासाच टाकलाय, तोही छान असा परतते. आणि आता कोड्यासाठी आपण हे वडे आहेत ना त्याच्यात टाकून घेणार आहे. असं परतून घेतलं की आपण आता त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. गरम करून घेतलेलं पाणी ओतून देते मी त्याच्यात. आपल्याला कसं घट्ट पातळ लागतंय तसं करून घ्यायचं. थोडंसं पाणी ओतते अजून. अहो जरा आता आपण 10 मिनिटं उकळून देणार आहे भाजीला जरा. मग झाली भाजी आपली, भाजी होत आलेली आहे. उकळी आले, किती तरी आले काय भाजीला. मटणासारखीच भाजी झालेली आहे छान. खूप छान भाजी झाली. ज्याला भूक नसन ती बी भाजीसाठी भाकर खाईल. आता आपण कोथिंबीर टाकून घेणार आहे. गॅस बंद करते. झाली भाजी आपली.
आज जीत वड्याची भाजी केली आहे, रस्सा भाजी केलेली आहे.
खावा दादा.
रस्सा मटणासारखा झालेला आहे.
छान झाली का रिवांश? खा.
म्हणजे भूक लागली.